नंदुरबार येथील तहसीलदार नितीन गर्जे यांचा मनमानी कारभार व सामान्य नागरिकांना होणाऱ्या त्रासाबद्दल त्यांच्यावर कारवाई करावी या मागणीकरिता शिवसेना उबाठा पक्षामार्फत जिल्हा महानगर प्रमुख पंडित माळी यांच्या नेतृत्वाखाली येथील तहसील कार्यालयासमोर आज सकाळी 10 वाजता आंदोलन करण्यात आले. दुपारी 2 वाजता अधिकाऱ्यांच्या लेखी आश्वासनानंतर आंदोलन मागे घेण्यात आले. तहसीलदारांविरुद्ध कारवाई न झाल्यास 10 ऑगस्ट रोजी शिवसेना स्टाईलने तीव्र स्वरूपात आंदोलन करण्यात येईल असा इशारा देण्यात आलाय. आंदोलनात जिल्हा प्रमुख अरुण चौधरी, जिल्हा महानगर प्रमुख पंडित माळी, महिला आघाडी प्रमुख रीना पाडवी, तालुका प्रमुख रमेश पाटील, उपतालुका प्रमुख सुनील पवार, शहर महिला आघाडी प्रमुख चेतना माळी, उपतालुका प्रमुख चारू बागुल, उपमहानगर प्रमुख इम्तियाज कुरेशी, शहर समन्वयक अक्षय श्रीखंडे, मीडिया प्रमुख राज पाटील, जिल्हा सचिव दिनेश भोई यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. Prashna Chinha News network, Nandurbar.